नमस्कार, मी प्रोफेसर डॉक्टर जयवंत इंगळे, अर्थशास्त्र विभाग प्रमुख, एन डी पाटील कॉलेज, मलकापूर आणि अध्यक्ष, अर्थशास्त्र अभ्यास मंडळ आणि सदस्य, अकॅडमिक काउन्सिल, शिवाजी विद्यापीठ, कोल्हापूर. महात्मा गांधींनी आपल्या हयातीत विविध विषयावरती विविध पुस्तकं लिहिलेली आहेत, विविध विचार मांडलेले आहेत. त्या विविध विचारावरती, एकेका विचारावरती शंभर व्याख्यानं देण्याचा संकल्प मी केलेला आहे. आजचं हे चौऱ्याहत्तरवं व्याख्यान आहे. गांधींनी माझ्या स्वप्नातील भारत हे पुस्तक लिहिलेलं आहे आणि या पुस्तकात उद्योगवादाचा अभिशाप शीर्षकाचा एक लेख लिहिलेला आहे. त्या लेखावरचं चिंतन आज मी करतो आहे. गांधी असं म्हणतात की भारतानं पाश्चिमात्य देशातील औद्योगिकरणाची नक्कल करू नये. गांधींचा औद्योगिकरणास विरोध होता. कोणत्या औद्योगिकरणास विरोध होता? तर पाश्चिमात्य देशामध्ये जे काही औद्योगिकरण घडून आलेलं होतं, मग इंग्लंड असेल, अमेरिका असेल, या देशामध्ये जी औद्योगिक क्रांती घडून आलेली होती, जो औद्योगिक विकास घडून आलेला होता, त्याचे दुष्परिणाम गांधींना ठाऊक होते. आणि म्हणून गांधी असं म्हणतात की भारताला अशा इंग्लंड, अमेरिकेसारख्या किंवा पाश्चात्य राष्ट्रामध्ये जे औद्योगिकरण चालू आहे अशा औद्योगिकरणाची नक्कल करण्याची गरज नाही. पाश्चिमात्य राष्ट्रांचं औद्योगिकरण भारतात आणण्याची गरज नाही असं गांधी म्हणतात. इंग्लंड, इटली या देशात औद्योगिकरण ठीक आहे, योग्य असं गांधी म्हणतात, कारण हे देश लहान आहेत, आकारानं लहान आहेत. पण भारताचं तसं नाही. भारत हा भौगोलिकदृष्ट्या खूप मोठा देश आहे आणि म्हणून इंग्लंडमध्ये, इटलीमध्ये जे औद्योगिकरण घडून येत आहे किंवा जो औद्योगिक विकास झालेला आहे तशा प्रकारचा औद्योगिक विकास भारतात आवश्यक नाही असं गांधी म्हणतात.
गांधी म्हणतात की अमेरिका हा जरी भौगोलिकदृष्ट्या मोठा देश असला तरीसुद्धा अमेरिकेची लोकसंख्या कमी आहे, म्हणून अमेरिकेला शहरीकरण गरजेचं आहे. अमेरिकेत औद्योगिकरण ठीक आहे, जरी तो मोठा देश असला, भौगोलिकदृष्ट्या मोठा देश असला तरीसुद्धा अमेरिकेची लोकसंख्या अतिशय कमी आहे आणि म्हणून अमेरिकेत शहरीकरण घडून येणं, औद्योगिकरण घडून येणं हे ठीक आहे, योग्य आहे असं गांधी म्हणतात. पण इंग्लंड, इटली, अमेरिका या देशामध्ये जे औद्योगिकरण घडून येत आहे त्याची नक्कल भारतानं करू नये असं गांधी म्हणतात. ते म्हणतात की भारताची लोकसंख्या प्रचंड आहे, म्हणून भारताला पाश्चिमात्य राष्ट्रांच्या औद्योगिकरणाची नक्कल करण्याची गरज नाही आणि देश भौगोलिकदृष्ट्या इंग्लंड, इटलीपेक्षा खूप मोठा आहे. गांधी असं म्हणतात, भारतातील ग्रामप्रधान अर्थोद्योग परंपरा ही शतकानुशतकांची जुनी आहे. भारतामध्ये खेड्यापाड्यात जे ग्रामोद्योग आहेत, लघु उद्योग आहेत, कुटीर उद्योग आहेत, हस्तोद्योग आहेत, ते गांधी असं म्हणतात की त्यांना अनेक शतकांची परंपरा आहे. अनेक शतकांपासून भारताच्या ग्रामीण भागामध्ये हे अशा प्रकारचे ग्रामोद्योग कार्य करत आहेत आणि या ग्रामोद्योगामुळं, हस्तोद्योगामुळं, कुटीर उद्योगामुळं, खेड्यापाड्यातील छोट्या छोट्या उद्योगामुळं आमच्या सर्व गरजा आत्तापर्यंत भागत आलेल्या आहेत. म्हणून भारताला पाश्चिमात्य औद्योगिकरणाची नक्कल करण्याची गरज नाही. कारण तशा प्रकारचं औद्योगिकरण केलं तर गांधींनी अशी भीती व्यक्त केलेली होती की भारतातील ग्रामोद्योग नष्ट होतील, खेड्यापाड्यातील उद्योग नष्ट होतील. म्हणून भारतामध्ये शतकानुशतकांची ग्रामोद्योगांची जी परंपरा आहे ती परंपरा कायम टिकून राहावी असा विचार गांधींनी मांडलेला आहे. गांधी असं म्हणतात, एकाचं जे अन्न तेच दुसऱ्याला विष ठरू शकतं. म्हणजे काही लोक गांधींना म्हणायचे की इटलीचा, इंग्लंडचा, अमेरिकेचा आणि पाश्चात्य राष्ट्रांचा औद्योगिकरणामुळे विकास झालेला आहे. गांधी असं म्हणतात की त्या देशांचा औद्योगिकरणामुळं, मोठ्या उद्योगामुळं, यंत्रोद्योगामुळं जरी विकास झाला असला तरीसुद्धा तशा प्रकारच्या औद्योगिकरणामुळं भारताचा विकास होणार नाही. भारतातील ग्रामोद्योग नष्ट होतील.
म्हणजे एकाचं जे अन्न आहे ते दुसऱ्याचं विष बनू शकतं असं गांधी म्हणतात. गांधींनी मोठ्या उद्योगाऐवजी, मोठाल्या यंत्राऐवजी ग्रामोद्योगांचाच पुरस्कार केलेला होता. ते असं म्हणतात की यंत्रोद्योगामुळं, मोठ्या उद्योगामुळं, औद्योगिक क्रांतीमुळं, औद्योगिकरणामुळं लाभापेक्षा हानीच जास्त होते. ते असं म्हणतात की या देशातले कोट्यावधी लोक सुखात समाधानात राहावेत, त्यांचा आध्यात्मिक विकास व्हावा म्हणून किमान आज तरी तशा प्रकारच्या मोठ्या यंत्रांची भारताला गरज नाही. ते गांधी असं म्हणतात की भारतातील करोडो लोक सुखात समाधानात राहिले पाहिजेत आणि त्यासाठी मोठ्या यंत्रांची आवश्यकता नाही आणि त्यांचा आध्यात्मिक विकाससुद्धा झाला पाहिजे असं गांधी म्हणतात. म्हणजे औद्योगिकरण घडून आलं, मोठे यंत्रोद्योग देशात अस्तित्वात आले तर हिंदुस्थानच्या लोकांचा आध्यात्मिक विकास होणार नाही, करोडो लोकांचं सुख समाधान हिरावून जाईल असं गांधी या लेखात म्हणतात. ते असं म्हणतात की ज्यावेळी आम्हाला, भारताला, भारतीय लोकांना यंत्रांची गरज पडेल त्यावेळी आम्ही अवश्य यंत्रांचा स्वीकार करू. म्हणजे <clears throat> गांधींनी यंत्रांना विरोध केलेला आहे, पण गांधी असं म्हणतात की जर यंत्रांची गरज भासली तर आम्ही जरूर यंत्रांचा अवलंब करू. आम्ही जर म्हणजे भारताचे लोक, भारताचे नागरिक स्वावलंबी झालो तर दुसऱ्यांच्या ओंजळीनं आम्हाला पाणी प्यावं लागणार नाही, म्हणजे दुसऱ्या देशातून वस्तूंची आयात करावी लागणार नाही, औद्योगिकरणाची गरज भासणार नाही, मोठ्या उद्योगावरती विसंबून राहावं लागणार नाही असं गांधी म्हणतात. ते असं म्हणतात की आम्ही कायमपणे अहिंसेच्या पायावरती उभं राहिलो पाहिजे, तरच आम्हाला यंत्रांचं नियंत्रण करता येईल. म्हणजे यंत्रांचं नियंत्रण कसं करता येईल? भारतामध्ये सुद्धा ब्रिटिश राजवटीत यंत्रोद्योगांचा पुरस्कार होत होता, यंत्रोद्योगांचं समर्थन होत होतं, शहरीकरण औद्योगिकरणाचं समर्थन होत होतं, पण गांधींना त्याचे तोटेच जास्त जाणवत होते आणि म्हणून गांधी असं म्हणतात की अशा प्रकारच्या यंत्रांचं नियंत्रण केलं पाहिजे आणि त्यासाठी आम्ही अहिंसेच्या पायावरती कायमपणे उभं राहिलो पाहिजे, तरच आम्ही <clears throat> यंत्रांचं नियंत्रण करू शकू.
नेहरू हे औद्योगिकरणाचे समर्थक होते, मोठ्या उद्योगांचे समर्थक होते. नेहरू असं म्हणत असत की उद्योगांचं जर राष्ट्रीयकरण केलं तर भांडवलशाहीचे दोष, औद्योगिकरणाचे दोष नष्ट होतील. त्याविषयी गांधींनी असं म्हटलेलं आहे की भांडवलशाहीचे दोष इतके स्वयंसिद्ध आहेत की कसल्याही राष्ट्रीयकरणाला ते दाद देणार नाहीत. गांधींचा औद्योगिकरणाला, मोठ्या उद्योगांच्या स्थापनेला विरोध होता, पण नेहरूंचा विरोध नव्हता. नेहरू असं म्हणत असत, नेहरू असा युक्तिवाद करत असत की जर हे उद्योग सरकारी मालकीचे बनवले, या उद्योगावरती सरकारी मालकी प्रस्थापित केली, या मोठ्या उद्योगांचं राष्ट्रीयकरण घडवून आणलं तर भांडवलशाहीचे, औद्योगिकरणाचे दोष राहणार नाहीत. पण गांधींना हे पटत नव्हतं. गांधींनी नेहरूंच्या या युक्तिवादाला विरोध केलेला होता. ते असं म्हणत की जरी मोठ्या उद्योगांचं राष्ट्रीयकरण केलं, ते उद्योग सरकारी मालकीचे बनवले, तरीसुद्धा या उद्योगातील जे दोष आहेत, या उद्योगाचे जे दोष आहेत, भांडवलशाहीचे जे दोष आहेत, ते दोष जाणार नाहीत. गांधी असं म्हणतात, माझ्या अभिप्रेत व्यवस्थेत शोषणाला स्थान असणार नाही आणि शोषणच हिंसेचं एकमेव कारण आहे असं गांधी म्हणतात. गांधींनी आपल्याला माहीतच आहे की अहिंसाधारित समाजाचा पुरस्कार केलेला होता. अहिंसेवर आधारित समाजाचा पुरस्कार गांधींनी केलेला होता आणि म्हणून गांधींनी मोठ्या उद्योगांना विरोध केलेला होता. स्वेच्छेचं सहकार्य आणि शांतिप्रियता या दोन जीवनाच्या मूलभूत अटी गांधींनी सांगितलेल्या आहेत. गांधी असं म्हणतात की स्वेच्छेचं सहकार्य लोकांनी दिलं पाहिजे आणि गावात शांतता असली पाहिजे, समाज शांतताप्रिय असला पाहिजे आणि स्वेच्छेचं सहकार्य करणारा असला पाहिजे. या दोन गोष्टी ज्या गावात असतील, ज्या गावांच्या समाजात असतील, अशा गावातूनच अहिंसाधारित समाज निर्माण होईल असं गांधी म्हणतात. म्हणजे गांधींनी अहिंसेवर आधारित समाजाचा पुरस्कार केलेला होता आणि हा असा चांगला समाज कसा निर्माण होईल त्याचंही उत्तर गांधींनी दिलेलं होतं की गांधी म्हणतात की गावागावातील लोक शांतताप्रिय असले पाहिजे, आणि ते स्वेच्छेनं एकमेकांना सहकार्य करत असले पाहिजे, तरच असा चांगला अहिंसेवर आधारित समाज निर्माण होईल असं गांधी म्हणतात. गांधी म्हणतात की देशातल्या प्रत्येकाला काम असावं, अन्नवस्त्राची वाण असू नये, पण त्यासाठी उत्पादनाच्या साधनावर पूर्णतः जनतेचं नियंत्रण असलं पाहिजे असं गांधी म्हणतात. म्हणजे गांधींनी या ठिकाणी सरळ सरळ समाजवादाचा पुरस्कार केलेला दिसतो. गांधी असं म्हणतात की प्रत्येकाला काम मिळालं पाहिजे, या देशातल्या प्रत्येकाला अन्न वस्त्र पुरेसं मिळालं पाहिजे. हे जर मिळायचं असेल तर त्यासाठी उत्पादनाच्या साधनावर जनतेची मालकी असली पाहिजे. हवा, पाणी अगदी सहजपणे ज्याप्रमाणे मनुष्याला उपलब्ध होतात त्याप्रमाणे उत्पादन साधनं सुद्धा सर्वांना उपलब्ध असली पाहिजेत असं गांधी म्हणतात. म्हणजे हवा, पाणी आपण सहज निसर्गातून मिळवू शकतो, तशा प्रकारे उत्पादनाची साधनं देशातील प्रत्येक माणसाला सहजपणे मिळाली पाहिजे, तरच प्रत्येकाला काम मिळेल, तरच प्रत्येकाची अन्नवस्त्राची गरज भागेल असं गांधी म्हणतात. आणि ही जी उत्पादनाची साधनं आहेत, या उत्पादन साधनांचा उपयोग जनतेनं दुसऱ्यांच्या इतरांच्या शोषणासाठी करू नये असंही गांधींनी म्हटलेलं आहे. उत्पादन आणि वितरण हे दोन प्रश्न अर्थशास्त्रात अत्यंत महत्त्वाचे आहेत. गांधी असं म्हणतात की उत्पादन आणि वितरण त्याच ठिकाणी झालं पाहिजे, एकाच ठिकाणी झालं पाहिजे, त्यामुळे सट्टेबाजी होणार नाही. तर देशामध्ये मोठे उद्योग स्थापन झाले, औद्योगिकरण झालं तर विशिष्ट ठिकाणीच मोठ्या प्रमाणात उत्पादन होईल आणि हे उत्पादन संपूर्ण भारतभर त्याचं वितरण कसं करायचं ही जटिल आणि गुंतागुंतीची समस्या निर्माण होईल, उत्पादनाच्या वाटपाची समस्या निर्माण होईल असं गांधी म्हणतात. जर देशात एकाच ठिकाणी ठराविक ठिकाणी मोठ्या शहरातच मोठे उद्योग उभे राहिले तर उत्पादनाच्या वाटपाची समस्या निर्माण होईल. पण गावागावामध्ये सर्वत्र जर उत्पादनाची निर्मिती झाली तर उत्पादनाचं वितरण, उत्पादनाचं वाटप त्याच ठिकाणी होईल. जे गांधींनी असं सांगितलेलं आहे की उत्पादनाची निर्मिती आणि उत्पादनाचं वाटप त्याच ठिकाणी एकाच ठिकाणी झालं पाहिजे, तरच उत्पादनाच्या वितरणाची समस्या ही निर्माण होणार नाही असं गांधी म्हणतात.
गांधी असं म्हणतात की जगावरील सर्व संकटांचं मूळ भरमसाठ उत्पादनाच्या वेडापोटी आहे. सगळं जगच भरमसाठ उत्पादन करण्याच्या मागं लागलेलं आहे आणि म्हणून त्यांनी यंत्रांना विरोध केलेला होता, कारण यंत्रांच्या साह्यानं भरमसाठ उत्पादन करता येतं, त्याचा हा फायदा आहे, पण त्याचे तोटेसुद्धा भयंकर आहेत असं गांधी म्हणतात. गांधी असं म्हणतात की उत्पादन आणि उपभोगाचं क्षेत्र मर्यादित झालं पाहिजे. म्हणजे उत्पादनावरही नियंत्रण असलं पाहिजे आणि उपभोगावरही मर्यादा असली पाहिजे असं गांधी म्हणतात. असं जर झालं म्हणजे उत्पादन आणि उपभोगावर जर मर्यादा आल्या तर भरमसाठ उत्पादन करून ते उत्पादन हव्या त्या किमतीला विकलं जाणार नाही असं गांधी म्हणतात. जे गांधींना असं म्हणायचं आहे की यंत्रांच्या सहाय्यानं भरमसाठ उत्पादन करून सुद्धा ते वाटेल त्या किमतीला विकलं जातं, म्हणून तसं होऊ नये, वस्तूची महागाई होऊ नये, भाववाढ होऊ नये, यासाठी गांधी असं म्हणतात की उत्पादन आणि उपभोगाचं क्षेत्र मर्यादित झालं पाहिजे. पाश्चिमात्य राष्ट्र जगातील असंघटित दुबळ्या राष्ट्रांचं शोषण करतात असं निरीक्षण गांधींनी या लेखामध्ये माझ्या स्वप्नातील भारत या पुस्तकात नोंदवलेलं आहे. गांधी असं म्हणतात की यंत्रांच्या जोरावर, औद्योगिकरणाच्या जोरावर ही पाश्चिमात्य राष्ट्र जगातल्या गरीब, दुबळ्या आणि असंघटित राष्ट्रांचं शोषण करतात. हे जर या शोषित राष्ट्रांच्या लक्षात आलं आणि त्यांनी ठरवलं की स्वतःच्या पायावर उभं राहायचं, तर ही गरीब राष्ट्र जे काही निर्माण करतील, ज्या काही थोड्या वस्तू निर्माण करतील त्यावरच संतुष्ट राहतील असं गांधी म्हणतात. म्हणजे गांधी असं म्हणतात की पाश्चिमात्य राष्ट्र यंत्रांच्या जोरावर, औद्योगिकरणाच्या जोरावर गरीब, दुबळ्या, असंघटित राष्ट्रांचं शोषण करतात, पण ते या राष्ट्रांच्या लक्षात आलेलं नाही. ते जेव्हा लक्षात येईल आणि ते जेव्हा स्वाभिमानानं ताट मानेनं उभं राहतील तेव्हा ही राष्ट्र, गरीब राष्ट्र स्वतः जी काही निर्माण करतात, स्वतः ज्या काही थोड्या वस्तू निर्माण करतात त्यावरच संतुष्ट राहतील. पाश्चिमात्य राष्ट्रांच्या औद्योगिक वस्तूंच्या आयातीची त्यांना गरज भासणार नाही असं गांधींना सुचवायचं. पण त्यासाठी शोषित राष्ट्रांनी समजून घेतलं पाहिजे की पाश्चिमात्य राष्ट्र आपलं शोषण करतात. गांधींनी यंत्रांना विरोध केलेला नाही, ते म्हणतात की माझा विरोध यंत्राच्या वेडेपणाला आहे आणि गांधींनी अशा यंत्रांना विरोध केलेला आहे की ज्या यंत्रांनी पाश्चात्य राष्ट्रांना गरीब राष्ट्रांचं शोषण करण्याचं सामर्थ्य दिलेलं आहे. गांधींनी पाश्चात्य राष्ट्रामध्ये जे औद्योगिकरण घडून येत होतं किंवा मोठ्या यंत्रांच्यावरती जे भरमसाठ उत्पादन होत होतं त्याला विरोध केलेला आहे. ते असं म्हणतात की अशा प्रकारच्या यंत्रांनी की ज्या यंत्रांचा उपयोग पाश्चिमात्य राष्ट्रात केला जातो अशा यंत्रांनीच पाश्चात्य राष्ट्रांना गरीब राष्ट्रांचं शोषण करण्याचं सामर्थ्य दिलेलं आहे. म्हणून गांधींनी यंत्रांच्या वापराला विरोध केलेला आहे. आणि तशा प्रकारची यंत्र की जी पाश्चिमात्य राष्ट्रात वापरली जातात तशा प्रकारची यंत्र भारतात आणण्याची गरज नाही असं गांधी म्हणतात. गांधी म्हणतात की माझा यंत्रांना विरोध नाही, तर ज्या यंत्रामुळं शारीरिक परिश्रमाचं उच्चाटन होतं आणि हजारो लोकांच्यावरती उपाशी मरण्याची, अर्धनग्न राहण्याची पाळी येते, अशा यंत्रवेडेपणाला माझा विरोध आहे. जे गांधीवरती टीका करणारे टीकाकार म्हणतात की गांधींचा यंत्रांना विरोध आहे, पण गांधी म्हणतात की माझा अशा यंत्रांना विरोध आहे की ज्या यंत्रामुळे गरिबांचं शोषण होतं, गरीब लोक बेरोजगार होतात, उपाशी मरतात, त्यांच्यावरती अर्धपोटी राहण्याची वेळ येते, अशा यंत्रांना माझा विरोध आहे. म्हणजे यंत्र वेडेपणाला माझा विरोध आहे. यंत्रामुळं श्रमाची, वेळेची बचत होते हे मला आवडतं, हे मला मान्य आहे, पण ते अखिल मानवजातीकरता झालं पाहिजे असं गांधी म्हणतात. गांधींनी यंत्रांचे फायदे सांगितले. यंत्रांचे काही फायदे गांधींना मान्य होते, ते म्हणजे यंत्राच्या वापरामुळं मनुष्याच्या श्रमाची बचत होते, वेळेची बचत होते. पण हे मुठभर लोकांसाठी असता कामा नये, हे फायदे अखिल मानवजातीला मिळाले पाहिजेत असं गांधी म्हणतात. यंत्रांच्या जोरावर, औद्योगिक केंद्रीकरणाच्या जोरावर मुठभर लोकांनी धनाढ्य व्हावं असं मला वाटत नाही असं गांधी म्हणतात. गांधींनी यंत्रांना, औद्योगिक केंद्रीकरणाला विरोध करण्याचं हेच कारण होतं की अशा प्रकारच्या औद्योगिकरणामुळं की जे पाश्चात्य राष्ट्रामध्ये घडून आलेलं आहे त्या औद्योगिकरणामुळं मुठभर लोकच श्रीमंत होतात आणि कोट्यावधी लोक गरीब राहतात, म्हणून गांधींनी यंत्रांच्या वापराला विरोध केलेला होता.
ते असं म्हणतात की यंत्रांच्या दुरुपयोगाविरुद्ध मी आत्तापर्यंत सर्व शक्तीनिशी लढत आलेलो आहे. गांधींनी नेहमीच आपल्या हयातीत यंत्रांचे जे दुष्परिणाम होतात त्याबद्दल आवाज उठवलेला होता. ते असं म्हणतात की माणसांनी करावयाची कामं यंत्रांकडून करून घेऊ नये. म्हणजे जी कामं सहजपणे मनुष्य करू शकतो ती कामं यंत्रांच्या सहाय्यानं करू नये, त्यात भूषण नाही असं गांधी म्हणतात. म्हणजे जी कामं मनुष्याला करता येत नाहीत, करणं अशक्य आहे, अशा प्रकारच्या यंत्रांचा वापर करायला गांधींचा विरोध नव्हता. पण छोटी छोटी कामं जी हातानं करता येतात ती कामं यंत्रांनी करू नयेत आणि तशा प्रकारची कामं यंत्रांनी करणं यात कोणतंही भूषण नाही असं गांधी म्हणतात. गांधी असं म्हणतात, घराघरातून चालवता येणाऱ्या यंत्रांचं मी स्वागत करेन. म्हणजे यंत्र अशी छोटी असली पाहिजे की जी हातानं चालवता येतील, घराघरात त्याचा वापर करता येईल. पण कताई, विनाई म्हणजे सूत कताई असेल, सुताचं विणकाम असेल, ही कामं यंत्राद्वारे करून घेणं हा गुन्हा आहे असं गांधी म्हणतात. गांधी म्हणतात की मारक यंत्रांना माझा मोठा विरोध आहे. ज्या सुलभ यंत्रामुळं, म्हणजे यंत्र सुलभ असली पाहिजे, अशी छोटी असली पाहिजे, चालवण्यास सुलभ असली पाहिजे, आणि अशा सुलभ यंत्रामुळं झोपडीत राहणाऱ्या लोकांचा श्रमभार हलका होत असेल तर अशा यंत्रांचं मी स्वागत करेन. जे सरसकट यंत्रांना गांधींनी विरोध केलेला नव्हता. फक्त मोठ्या कारखान्यात, मोठ्या उद्योगात असलेल्या मोठ्या यंत्रांनाच गांधींनी विरोध केलेला होता, कारण त्याचे दुष्परिणाम होते. पण गांधी म्हणतात छोटी छोटी यंत्र जी वापरण्यास अतिशय सुलभ आहेत, हाताळण्यास अतिशय सुलभ आहेत, जी घराघरात वापरता येतील आणि ज्या यंत्राच्या वापरामुळं श्रमाचा भार हलका होईल, अशा छोट्या यंत्रांच्या वापराचं मी नेहमी समर्थन करीन, स्वागतच करीन असं गांधी म्हणतात. गांधींनी खेड्यातल्या लोकांनाच सजीव यंत्र मानलेलं आहे. ते म्हणतात की अशा खेड्यातल्या लोकांना निर्जीव यंत्रांच्या तोंडी देता कामा नये.
आणि जी मनुष्याला सहाय्य करतील तीच खरी यंत्र असंही गांधी म्हणतात. आजची जी यंत्र आहेत ती यंत्र असंख्य जनतेला उपाशी मारत आहेत आणि अशा यंत्रामुळं, मोठ्या यंत्रामुळं, मोठ्या उद्योगामुळं, कारखानदारीमुळं मुठभर व्यक्तींच्या हाती संपत्तीचं, सत्तेचं केंद्रीकरण होत आहे असं गांधी म्हणतात. गांधी असं म्हणतात की औद्योगिकरणाची म्हणजे मोठ्या उद्योगांची, मोठ्या शहरातच जी उद्योग उभी राहतात अशा उद्योगांची, औद्योगिकरणाची कोणत्याच देशाला गरज नाही आणि भारताला तर मुळीच नाही असं गांधी म्हणतात. स्वतःच्या गावाचा विकास करून जगाशी मित्रत्वानं वागावं असा सल्ला, असा संदेश गांधींनी त्यावेळी कोट्यावधी जनतेला दिलेला होता. उच्च श्रेणीचं जीवन जगावं असं गांधी म्हणतात आणि उच्च श्रेणीचं जीवन जगूनच जीवनातील संपूर्ण सौंदर्य विकसित होईल. पोलीस फक्त डाकूंपासून श्रीमंतांचं रक्षण करण्यासाठी असतात, हेच मोठ्या कारखान्याला सुद्धा लागू आहे असं गांधी म्हणतात. खेड्यापेक्षा शहरी भारत भविष्यात निसंशय धोक्यात असेल असं गांधी म्हणतात. गांधी म्हणतात की काही मोठ्या उद्योगांची गरज मला सुद्धा मान्य, काही मोठे उद्योग असले पाहिजेत, पण आराम खुर्चीवर बसून जो समाज या देशात अस्तित्वात आहे अशा समाजावर माझा विश्वास नाही आणि ज्या समाजाचा हिंसेवर विश्वास आहे अशा हिंसा प्रचूर समाजावर, आराम खुर्चीवर बसून राहिलेल्या समाजावर माझा यत्किंचितही विश्वास नाही असं गांधी म्हणतात. ज्या उद्योगात फार मोठ्या जनसमुदायाला काम करणं अवश्य असेल असे उद्योग राज्याच्या सरकारच्या मालकीचे असावेत असं गांधी म्हणतात. गांधी असं म्हणतात की श्रीमंत आणि गरीब ही एकाच रोगाची दोन रूपं आहेत. तर अशा प्रकारे गांधींनी माझ्या स्वप्नातील भारत या शीर्षकाचे एक पुस्तक लिहिलेलं आहे. त्या पुस्तकात उद्योगवादाचा अभिशाप नावाचा एक लेख आहे त्या लेखाची माहिती मी आजच्या चौऱ्याहत्तरव्या भागात घेतली. या लेखात गांधींनी मोठ्या यंत्रांचे दुष्परिणाम सांगितलेले आहेत आणि पाश्चिमात्य राष्ट्रामध्ये इंग्लंड असेल, इटली असेल, अमेरिका असेल, या राष्ट्रामध्ये जे औद्योगिकरण घडवून आलेलं होतं तशा प्रकारच्या औद्योगिकरणाची, तशा प्रकारच्या उद्योगांची भारताला गरज नाही हे ठासून सांगितलेलं आहे. आणि भारताला अशा मोठ्या उद्योगांची, पाश्चात्य राष्ट्रांच्या औद्योगिकरणाची नक्कल करण्याची गरज का नाही हे सुद्धा गांधींनी या लेखात सांगितलेले, त्याची माहिती आपण घेतली. पुढच्या पंच्याहत्तराव्या भागात गांधींच्या आणखी एका विचाराची आपण माहिती घेणार आहोत. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.